तर आज आपण पाहणार आहोत पौष महिन्यातील रविवारची कथा. तर ही एक कथा आहे, त्याला कुत्रीची गोष्ट असे म्हणतात किंवा माहेरवाशिणीची गोष्ट असे म्हणतात. तर एक राज्य होतं, नगर होतं, त्यामध्ये एक राणी होती. ती राणी एक दिवस स्वयंपाक करत असताना एक कुत्री तिला राजासमोर, राजवाड्यासमोर येते आणि उभी राहते. राणीला दिवस होते. राणीने त्या कुत्रीला वाढायचं तर राणी तिला वाढत नाही व आपल्या स्वयंपाक करत असताना जे लाकूड होतं ते जळकं लाकूड घेऊन तिला मारते. त्या कुत्रीला पण दिवस असतात. मग ती भुकेलेली कुत्री असल्यामुळे ती भुकेलेली कुत्री तिला श्राप देते की मी जशी तुझ्या लेकरं मला हो आणि मी कुत्री तुला हो, असा ती श्राप देते. मग काही दिवसांनी दिवस जातात, 9 महिने 9 दिवस होतात. त्या दोघीही बाळंतीण होतात, कुत्री आणि राणी. त्या राणीला कुत्र्या होतात आणि कुत्रीला 2 मुली होतात. सुंदर अशा छान अशा राजकुमारीसारख्या मुली त्या दिसतात. तर मग ती कुत्री हळूहळू त्यांना सांभाळते त्या मुलीला. काही दिवसांनी त्या मुली उपवर होतात, लग्नासाठी योग्य होतात. अशाच ते एक दिवस जंगलामध्ये खेळत असताना एक राजाचा मुलगा राजकुमार आणि त्याचा मित्र दोघं शिकारीसाठी जंगलामध्ये येत असतात. जंगलामध्ये आल्याच्यानंतर शिकार करत असताना शोधताना त्यांना त्या दोन मुली जंगलामध्ये दिसतात. तर ते विचार करतात, ह्या कोण मुली असतील, पण खूपच रूपवान आणि सुंदर दिसत आहेत. त्याचं मन त्या मुलीवर जातं आणि ते दोन जणं त्या मुली घेऊन जातात. त्याच्यातली एक मुलगी असते, तिला वाटतं आपण जर आता चाललो पण आपली आई आल्याच्यानंतर आपल्याला शोधल. त्यामुळे तिच्या गळ्यात जो मोत्याचा हार असतो तर त्या हारात तो ती तोडते आणि एक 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 मोती वाटाणा टाकत राहते. तर अशाच पद्धतीने मग थोड्या वेळानं ती कुत्री येते, तिच्या मुलीला पाहू लागते. तर त्या मुली कुठंच दिसत नाहीत. दिसत नाही म्हणून ती इकडे तिकडे पाहू लागते त्या मुलीला. तर तिच्या नजरामध्ये एक मोती दिसतो. त्या मोत्याच्या दिशेनं जात असताना एक म्हणता दुसरा, दुसरा तिसरा, असे जसे जसे मोती दिसत गेले तसे तसे त्या मोत्याच्या सहाय्याने ती जात राहते. तर असं जात जात असताना ती बरोबर त्याच्या नगरात जाऊन पोचते. पोचल्यानंतर पहिल्यांदा ती राजपुत्राने ज्या मुलीला नेलं तिच्याकडे पोचते. तर ती राजाची राणी असल्यामुळे तिला वाटतं की राजपुत्र विचारेल की हे कोण आहे, काय आहे. त्याच्यामुळं मग ती तिला ओळखच दाखवत नाही. तिथून ती कुत्रीला हाकलून लावते. मग तिथून ती दुसऱ्या मुलीकडे जाते. तर दुसऱ्या मुलीला आनंद होतो तिची आई पाहिल्याच्या नंतर, पण कोणी विचारेल म्हणून ती तिची आई टोपल्याखाली ठेवते. तर सूर्यदेवाच्या आशीर्वादाने तिला त्या टोपल्याखाली खाणी तयार होतात. दोन विटी सोन्याच्या तयार होतात. तर त्या विटी सोन्याच्या तयार झाल्या हे पाहून मग तिचे दिवस सुधारतात. दिवस सुधारल्याच्या नंतर मग ती मोठी होते. मग असेच काही दिवस जात राहतात. तर मग काही दिवसानं ते राजपूत राजकुमाराचा मित्र तिला विचारतो की आम्ही तुम्हाला असं असं घेऊन आलो, मग तुमचं माहेर कोण, तुमचं तर कोणीच विचारपूस करत नाही, असं तसं, मला तुझ्या माहेराला जायचं असं ते म्हणते. तर मग ती म्हणते आता माहेर तर नाही, मग घेऊन कुठं जाव, कुठं दाखवाव. मग असंच बरं म्हणते, काय गोर नाही म्हणते, मी तुम्हाला घेऊन जातो म्हणते. तर मग काही उद्या जाऊ म्हणते आपण. मग निघतात ते, उद्या सकाळी जातात. तर वाटानं जात असताना ती विचारातच असते काय करावं काय नाही, कसं करावं कसं नाही. मग रस्त्यानं जात असताना तिला एक सर्पाचं वारूळ दिसते. तिला वाटते आपण या वारुळात हात घालावं आणि मरून जावं, म्हणजे मग याला माहेरं दाखवायचं काम नाही आणि काहीच करायचं काम नाही. मग ती जाते म्हणते मलकानी बाहेर जायचं, बाहेर जायचं यानं उतरते खाली बगीचाखाली उतरल्याच्या नंतर त्या वारुळाकडे जाते आणि त्या वारुळात हात घालते. वारुळात हात घातल्यावर मग ती वारुळातले सर्पाला लय दिवसाचं खांडूक झालेलं असते पाठीला. तर मग तिचा हात घातल्याच्यानं ते फुटते. फुटल्याच्यानंतर त्याला इतक्या दिवसाचा जे त्रास होता तर ते त्रास कमी होते. मग त्रास कमी झाल्यावर ती बाहेर येते. सरप म्हणते, माय किती दिवसाचा मला त्रास होता व म्हणते, तू हात घातला म्हणते तर ते फुटलं, माझा त्रास लय कमी झाला. माग म्हणते तुला काय मागायचं. त्यावर ती म्हणते बापा अशानं असं आहे म्हणते, माझा नवरा म्हणते की तू माहेर दाखव, आता माहेरच नाही म्हणते, तर मी काय दाखवू. तर ती म्हणते काय घोर नाही, तू जाय म्हणते, तू माहेर आपोआप तयार होईल म्हणते. तर मग ती म्हणते बापा काही नाही, मला 3 दिवसाचं माहेर दे. बरं म्हणते काय घोर नाही, तू जाय म्हणते. मग जाते, जिथून त्यानं त्या पोरी धरून आणलेल्या असतात त्या दोघी, तिथं ते जातात. गेल्याच्यानंतर मग तिथं सगळं तयार होते, घर दार झाडं नोकर चाकर भाऊ बहीण माय बाप सगळं गणगोत तिथं तयार होते. ती गणगोत पाहिल्यावर तिलाच आश्चर्य वाटते की बाई बाई इथं तर काहीच नव्हतं आणि हे काय झालं माय, सगळंच तयार झालं. मग असं करता करता त्या आनंदात राहून हे करून बातच 2 दिवस होतात, तिसरा दिवस निघते. मग तिला वाटते बाई आपला आजचा तिसरा दिवस आहे, आजच आपलं माहेर आहे. मग ती तिच्या नवऱ्याला म्हणते चलावं म्हणते, आणि घरी जायचं नाही का, किती दिवस राहायचं म्हणते, आणि सोयऱ्याच्या घरी कामापुरतंच राहिलं पाहिजे आणि आपल्या घरी गेलं पाहिजे, म्हणजे मग आपला मान राहते. तर ते म्हणते बरं म्हणते जाऊ म्हणते मग आपण. मग निघतात तर मग जातातच सगळा तिचा पाहुणचार गिवणचार साडी गिडी कपडे लत्ते शिदुरी गिदुरी तिला बांधून देतात आणि मग तिथून निघते ती.
निघते आणि मग अर्ध्या मधात गेल्यावर त्या तिच्या नवऱ्याला तहान लागते. तहान लागल्यावर ते म्हणते, अरे आपली कळशी होती म्हणते पाण्याची, ती तिथं भुलून राहिली म्हणते. आता बाई केवढा ताप झाला. आता म्हणते तिथं जर गेलं तर हे दिसल म्हणते, पण आता काही इलाजच नव्हता, ते जाणारच, त्याला काय इलाज आहे. मग ते मागं फिरून जाते. गेल्याच्या बाद पाहते तर तिथं कोणी नसते, फक्त त्या झाडाला एक कळशी अडकवलेली राहते. तर ते मग म्हणते, हे असं कसं म्हणते, आता तर काल याचं सगळं होतं म्हणते ना, आता काहीच नाही. मग ती सगळी हकीकत त्याला सांगते, अशानं असं म्हणते, तशानं तसं झालं, मी असं 3 दिवसाचं माहेर मागितलं, माय अशी होती, कुत्री होती, आणि मग असं तसं सगळं सांगते. मग त्याला माहीत होते. तर मग माझ्या आजीनं तुम्हाला अशीच गोष्ट सांगितली. तुम्हाला तुमच्या आजीनं कशी गोष्ट सांगितली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि दुसऱ्या रविवारची गोष्ट ऐकण्यासाठी पुढच्या रविवारीची गोष्ट आपण पुन्हा सांगू. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्यामुळे किंवा पाहिल्यामुळे तुमचा खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका रविवारच्या दुसऱ्या गोष्टीसह. तोपर्यंत श्री swamisamarth. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला नवीन मोटिवेशन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत श्री swamisamarth. आमची गोष्ट सरो, तुमचं पोट भरो. धन्यवाद.